विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता नववीच्या मराठी या पाठ्यपुस्तकातील अभियंत्याचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या हा पाठ समजून घेणार आहोत. या पाठाचे लेखक आहेत डॉक्टर यशवंत पाटणे. विज्ञान युगातील विश्वकर्मा व आपल्या विषयातील अचूक ज्ञानासाठी विख्यात असलेले डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या जीवनाचा व कार्याचा परिचय लेखक डॉक्टर यशवंत पाटणे यांनी प्रस्तुत पाठातून करून दिला आहे. प्रस्तुत पाठ चैतन्याचे चांदणे या पुस्तकातून घेतला आहे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे यांचा परिचय. प्रसिद्ध वक्ते आणि लेखक डॉक्टर यशवंत पाटणे यांनी शेकोटी, सुंदर जगण्यासाठी, चैतन्याचे चांदणे, जगाच्या कल्याणा, स्वरगंगेच्या काठी, ग्रंथ आमुचे साथी, उद्याच्या आनंदासाठी, चंदनाचे हात, स्वयंशिल्पी, सहावे सुख, सत्यशोधक तेंडुलकर इत्यादी पुस्तकांचे लेखन केले आहे. या विश्वाचा पसारा अफाट आहे. ईश्वर त्याचा नियंता म्हणजे नियंत्रक आहे. तोच पृथ्वीचे नंदनवन करण्यासाठी विश्वेश्वरय्या यांच्यासारखे अभियंते पाठवत असतो. अभियंता म्हणजे इंजिनियर. म्हैसूरचे वृंदावन उद्यान ही या अभियंत्याची अद्भुत निर्मिती. म्हैसूर शहराबाहेरील कृष्णराज सागर धरणावर बांधण्यात आलेलं जगप्रसिद्ध वृंदावन गार्डन हे नेहमीच पर्यटकांसाठी प्रमुख आकर्षण असतं. अतिशय भव्य आणि विस्तीर्ण असं हे गार्डन सुंदर फुलांनी आणि ताटव्यांनी सजवण्यात आलं आहे. डॅमच्या वाया जाणाऱ्या पाण्याचा कारंजासाठी अतिशय कल्पकतेने वापर करण्यात आला आहे. वृंदावन गार्डन पाहण्यासाठी सूर्यास्ताच्या एक तास आधी तेथे पोहोचणं आवश्यक असतं. त्यामुळे सगळं गार्डन नीट पाहता येतं व त्यानंतर अंधार पडल्यावर विद्युत रोषणाईचा नयनरम्य सोहळा पाहता येतो. पंधरा सप्टेंबर अठराशे एकसष्ट ते चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट असे शतकोत्तर आयुष्य लाभलेल्या विश्वेश्वरय्यांच्या पूर्वजांचे गाव होते आंध्र प्रदेशातील मोक्षगुडम. त्यांचे जन्मगाव होते कर्नाटकातील मदनहळ्ळी. त्यांच्या अभियांत्रिकी शिक्षणाचा व नोकरीचा प्रारंभ झाला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात. अशी ही नावातली विश्वात्मकता त्यांच्या प्रत्यक्ष जीवनातही अवतरली होती. विश्वेश्वरय्या यांना शंभरीपेक्षा जास्त वर्ष आयुष्य लाभलं. विश्वात्मकता म्हणजे विश्वाला व्यापून टाकण्याची वृत्ती.
आशावादी मनुष्य नेहमी एक नवी स्फूर्ती व शक्ती घेऊन वावरत असतो. तो शांततापूर्ण व सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला अधिक महत्त्व देतो. यातून विश्वेश्वरय्या यांचा दिसणारा गुण तो म्हणजे सुखासीनता व विलास यांना महत्त्व न देण्याची वृत्ती. असेच आशावादी, स्फूर्तिदायक, शांततापूर्ण आणि सफल जीवन डॉक्टर विश्वेश्वरय्यांचे होते. विश्वेश्वरय्या यांनी सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद ही आपल्या दीर्घजीवनाची पंचसूत्री सांगितली आहे. या सूत्रांना अनुसरून जगल्यास कोणतीही व्यक्ती अत्यंत समाधानी व यशस्वी आयुष्य जगेल. सुनियंत्रित आचरण म्हणजे कसेही भरकटलेले जीवन न जगता आपल्या ध्येयाला अनुसरून प्रत्येक कृती करणे. यासाठी काटेकोर नियोजन केले पाहिजे. कठोर परिश्रमांची तयारी ठेवली पाहिजे. आपल्या मनाची प्रसन्नता ढळता कामा नये. मन प्रसन्न राखल्यामुळे जीवन जगण्याची शक्ती वाढते. संयम हा सुद्धा एक मोलाचा गुण आहे. अनेक बाबतीत आपले मन अनेक दिशांनी धावते, वासना विकारांनी प्रभावी होते. अशावेळी संयमाची नितांत गरज असते. आपल्या आयुष्यात चांगलेच घडणार, हाती घेतलेले प्रत्येक कार्य यशस्वी होणार अशी खात्री वाटली पाहिजे. हाच आशावाद आपल्याला तारून नेतो. विश्वेश्वरय्यांचा हा बोध ध्यानी बाळगल्यास विद्यार्थी मित्रांनो, आपले जीवन सुखी आणि संपन्न होईल. शालेय शिक्षण घेत असतानाच विश्वेश्वरय्या आपल्या सुसंस्कृत पित्याला पारखे झाले. परिस्थिती बेताची होती, पण आई मनाची श्रीमंत होती, जिद्दी होती. तरीही शिक्षणाचा भार आईवर पडू नये म्हणून विश्वेश्वरय्यांनी शिकवण्या करून पैसे उभे केले. यातून विश्वेश्वरय्यांचा दिसणारा गुण म्हणजे कष्टाळूपणा व जिद्द. पुष्कळ कष्ट घेतले. कष्टाच्या कमाईतून महाविद्यालयाची पदवी प्रथम श्रेणीत संपादन केली. यातून त्यांचा दिसणारा गुण तो म्हणजे बुद्धिमान. पुढे प्राचार्यांच्या सल्ल्यानुसार पुणे गाठले. तेथे अभियांत्रिकी महाविद्यालयात म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. अठराशे त्र्याऐंशीमध्ये ते अभियांत्रिकी पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम श्रेणीत आले. मुंबई सरकारच्या नाशिक विभागात सार्वजनिक बांधकाम खात्यात सहाय्यक अभियंता पदावर त्यांना नियुक्त करण्यात आले. त्याच वर्षी त्यांनी खानदेशामधल्या एका नाल्यावर पाईप बसवण्याचे अशक्यप्राय व आव्हानात्मक काम मोठ्या कौशल्याने करून दाखवले. त्यांच्या कामावर वरिष्ठ मंडळी बेहद्द खुश झाली व त्याचीच फलश्रुती म्हणून सिंध प्रांतातील सक्कर शहराच्या पाणीपुरवठ्याची क्लिष्ट म्हणजे अवघड जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. सहाय्यक अभियंता पदावर असतानाची विश्वेश्वरय्यांची कामगिरी ती म्हणजे खानदेशमधल्या एका नाल्यावर पाईप बसवण्याचे अशक्यप्राय व आव्हानात्मक काम मोठ्या कौशल्याने त्यांनी करून दाखवले.
झाले असे, सक्कर नगरपालिकेने गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी सिंधू नदीच्या किनाऱ्याजवळील एका उंच डोंगरावर एक जलाशय बांधला होता. नदीचे पाणी मोठ्या पंपाने खेचून त्या जलाशयात साठवले जाई. मग वाळू मिश्रित गढूळ घाणेरडे पाणी मुक्तपणे नागरिकांना पुरवले जाई. बिचाऱ्या नागरिकांना पाणी सोसवत नव्हते आणि प्रचंड खर्चामुळे पाणी फिल्टर करणे नगरपालिकेला झेपत नव्हते. विश्वेश्वरय्यांनी हे आव्हान स्वीकारले व त्यांनी अत्यंत व्यावहारिक व अल्पखर्चिक तोडगा काढला. नदीच्या काठाजवळ पात्रातच एक गोल व खोल विहीर खोदून काढायला लावली. विहिरीच्या तळापासून नदीच्या प्रवाहाखाली एक बोगदा खणला. नैसर्गिक पद्धतीने विहिरीमध्ये स्वच्छ व शुद्ध पाणी साचू लागले. स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यात आनंदाचे पाणी आले. तो साऱ्या भारतीयांच्या कुतूहलाचा, कौतुकाचा विषय झाला. म्हणजेच सक्कर शहराच्या पाणीपुरवठ्याची समस्या त्यांनी सोडवली. सहाय्यक अभियंता पदावर असतानाची ही विश्वेश्वरय्यांची महत्त्वाची कामगिरी. त्यांनी एकोणीसशे सातमध्ये स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली. त्यांच्या सेवेचा गौरव म्हणून मुंबई सरकारने त्यांना पेन्शन दिली. त्यांनी गरजेपुरते पैसे ठेवून सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व शैक्षणिक संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. इच्छा एकच, आपल्यासारखा कोणी प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत असेल तर त्याला प्रोत्साहन लाभावे. मानवतेचे मूल्य कृतीने जोपासणाऱ्या विश्वेश्वरय्यांनी आपल्यातल्या माणुसकीचे असे लोभस दर्शन घडवले. निवृत्तीनंतर स्थापत्यशास्त्रातील प्रगतीचे अवलोकन करण्यासाठी विश्वेश्वरय्या युरोपच्या दौऱ्यावर गेले होते. दौऱ्यावर असतानाच त्यांना अचानक एक तार आली होती. तार म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा फोन सुविधा नव्हती त्या काळी दूरवर असलेल्या व्यक्तीला तारयंत्राच्या साहाय्याने पाठवला जाणारा तातडीचा संदेश. तार होती हैदराबादच्या निजामांची. तातडीने या, हैदराबादच्या मुसा नदीने रौद्ररूप धारण केले होते. सारे शहर पाण्याखाली जाण्याचा जबरदस्त धोका निर्माण झाला होता. रौद्ररूप धारण करणे, भीतीदायक स्थिती निर्माण होणे. खवळलेल्या जलाशी सामना करण्यासाठी विश्वेश्वरय्या नावाचे आधुनिक अगस्ती युरोपचा दौरा अर्धवट सोडून हैदराबादला आले. तब्बल सहा सात महिने झुंज देऊन मुसा नदी मानवाच्या ताब्यात राहील अशी त्यांनी कायमची व्यवस्था केली. ही किमया म्हैसूर संस्थानच्या महाराजांना समजली. त्यांनी तात्काळ विश्वेश्वरय्यांच्या हाती मुख्य अभियंत्याची सूत्रे सोपवली. आपल्या कारकिर्दीच्या म्हणजेच कार्य करण्याच्या प्रारंभ काळातच त्यांनी कावेरी बंधाऱ्याची योजना साकार केली.
म्हैसूरजवळ कृष्णराज सागर नावाचे अजस्र धरण उभे करून साऱ्या जगाचे लक्ष आपल्या कामगिरीकडे वेधून घेतले. महात्मा गांधी हे धरण बघून चकित झाले. आठ हजार सहाशे फूट लांब, एकशे एक फूट रुंद, एकशे चार फूट उंच अशा ह्या धरणाच्या माथ्यावर पन्नास फूट रुंदीचा रस्ता व धरणातील पाणी सोडण्यासाठी आपोआप उघडझाप करणारे एकशे एकाहत्तर दरवाजे आहेत. धरणाच्या डाव्या बाजूला असलेला साठ मैल लांबीचा कालवा विश्वेश्वरय्या कालवा नावाने गौरवला जातो. या कालव्यासाठी डोंगर खोदून बोगदा तयार केलेला आहे. या धरणातून ठराविक पाणी शिवसमुद्रम धबधब्यात सोडले जाते व पाण्याच्या नियमित पुरवठ्यावर विद्युत निर्मिती केंद्र चालवले जाते. येथील ऊर्जेच्या बळावर विद्युत रोषणाईने उजळून निघतो म्हैसूरचा राजवाडा आणि वृंदावन उद्यान. ही खरी विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके आहेत. मोठी माणसे आपल्या कार्याच्या रूपाने जगतात ती अशी. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विश्वेश्वरय्या हे म्हैसूरचे दिवाण झाले. म्हैसूर विद्यापीठ, पोलाद कारखाना, सिमेंट कारखाना, रेशीम, चंदन, तेल, साबण उत्पादन केंद्रे उभारण्यात त्यांचा मोठा वाटा होता. शिक्षण, उद्योग, शेती इत्यादी क्षेत्रातही त्यांनी नेत्रदीपक कामगिरी केली. मुंबई औद्योगिक शिक्षण समितीचे अध्यक्ष, मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे अध्यक्ष, भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष, नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार अशी विविध पदे त्यांनी भूषवली. यातून विश्वेश्वरय्यांच्या मोठ्या कर्तबगारीवर असणारा विश्वास दिसून येतो. कराची, बडोदा, सांगली, नागपूर, राजकोट, गोवा इत्यादी नगरपालिकांना तसेच इंदोर, भोपाळ, कोल्हापूर, फलटण इत्यादी संस्थानांना त्यांनी अडचणीच्या काळात मौलिक मार्गदर्शन केले. आपल्या विषयातील अचूक ज्ञानासाठी विश्वेश्वरय्या विश्वविख्यात होते. एकदा रेल्वेतून प्रवास करत असताना या अभियंत्याच्या कानाला रेल्वेच्या आवाजाची लय चुकल्याची जाणीव झाली. रेल्वे थांबवण्याचा त्यांनी आदेश दिला. रेल्वे थांबली आणि मग समजले पुढे दीड किलोमीटर अंतरावर रेल्वेचे रूळ उखडले गेले आहेत. एका अभियंत्याच्या हुशारीने हजारो प्रवाशांचे प्राण वाचले. रेल्वेच्या आवाजाची लय चुकल्याची जाणीव झाली. यातून विश्वेश्वरय्या यांचा दिसणारा गुण तो म्हणजे अचूक ज्ञान. राष्ट्रबांधणीसाठी आपले उभे आयुष्य वेचणाऱ्या विश्वेश्वरय्यांना ब्रिटिश सरकारने सर किताब दिला. तर मुंबई, कोलकाता, पाटणा, अलाहाबाद, म्हैसूर विद्यापीठांनी डी लिट म्हणजे डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी देऊन सन्मानित केले. भारत सरकारने एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतरत्न पदवी देऊन त्यांना मानवंदना दिली. त्यांच्या स्मरणार्थ पोस्टाचे तिकीट काढले. आता विश्वेश्वरय्यांचा जन्मदिन अभियंता दिन म्हणून साजरा होतो.
विश्वेश्वरय्या हे विज्ञानयुगातील विश्वकर्मा होते. झिजलात तरी चालेल पण गंजू नका हा त्यांनी तरुण पिढीला संदेश दिला होता. वयाची नव्वदी ओलांडली तरी ते तरुणाला लाजवतील एवढे उत्साही होते. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी साऱ्या देशाने त्यांची जन्मशताब्दी म्हणजे त्यांची शंभरी साजरी केली. झिजलात तरी चालेल पण गंजू नका याचा अर्थ स्वतःच्या कार्यासाठी वाटेल ते कष्ट घेण्याची तयारी ठेवली पाहिजे. आराम करण्याची, कष्ट टाळण्याची वृत्ती त्यांना अजिबात मान्य नव्हती. आपण जे कार्यक्षेत्र निवडले आहे त्यात झोकून दिले पाहिजे. आपली शक्ती पणाला लावली पाहिजे, मग उत्तुंग यश मिळणारच. सतत काम करण्याने बुद्धी गंजत नाही. बुद्धी गंजली की माणूस संपला. बुद्धी सतत सतेज राखली पाहिजे, हेच विश्वेश्वरय्या यांना सांगायचे आहे. पंडित नेहरू यांनी विश्वेश्वरय्यांचा गौरव करताना म्हटले, He is an engineer of integrity, character and broad outlook. यांचा अर्थ असा, विश्वेश्वरय्या हे निष्ठावान, चारित्र्यसंपन्न व विशाल दृष्टिकोन असलेले अभियंता आहेत. पंडित नेहरू यांनी निष्ठावान अभियंता हे उद्गार विश्वेश्वरय्यांना उद्देशून काढले ते अक्षरशः सत्य आहे. ते बुद्धिमान होते. त्यांची बुद्धीवर विलक्षण निष्ठा होती, कार्यावर निष्ठा होती. पृथ्वीवर प्रकाश पर्व उभारणाऱ्या या महान अभियंत्याची प्राणज्योत चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट रोजी मालवली. विश्वेश्वरय्यांच्या जन्मगावातच एका भव्य उद्यानात त्यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. त्यांनी स्वतः बांधलेले सुंदर घर राष्ट्रीय स्मारक म्हणून दिमाखाने झळकत आहे. अभियंत्यांचे दैवत म्हणून सारे विश्वच विश्वेश्वरय्यांना वंदन करते. थोडक्यात विश्वेश्वरय्या हे जगदविख्यात अभियंते होते. समोर उभ्या ठाकलेल्या कोणत्याही समस्येला सर्व ताकदीनिशी तत्पर असणारे व्यक्तिमत्व म्हणजे विश्वेश्वरय्या. त्यांच्या या गुणांमुळे त्यांच्याकडे गुंतागुंतीच्या क्लिष्ट समस्या चालत आल्या. प्रत्येक समस्येच्या सोडवणुकीचे मार्ग भिन्न होते. प्रत्येक ठिकाणी केलेले कार्य नाविन्यपूर्ण होते. सगळी बुद्धी पणाला लावून ते काम करीत. या त्यांच्या गुणांमुळेच त्यांच्याकडून अलौकिक कार्य घडले. प्रत्येकाने त्यांचे गुण अंगी बाळगले पाहिजे, मग आपापल्या आयुष्यात माणसे यशस्वी होतील आणि जीवनातला श्रेष्ठ आनंद आपल्याला लाभेल. स्वाध्याय कृती एक आकलन. एक कोठे ते लिहा. एक वृंदावन उद्यान. दोन विश्वेश्वरय्या यांच्या पूर्वजांचे गाव. तीन विश्वेश्वरय्या यांचे जन्मगाव. चार विश्वेश्वरय्यांचे अभियांत्रिकी शिक्षण. विश्वेश्वरय्यांच्या दीर्घ जीवनाची पंचसूत्री.
माहिती लिहा. सहाय्यक अभियंता असतानाची विश्वेश्वरय्या यांची कामगिरी. विश्वेश्वरय्या यांची अजरामर स्मारके. विश्वेश्वरय्या यांनी भूषवलेली विविध पदे. विश्वेश्वरय्या यांचे गुण. विश्वेश्वरय्यांना मिळालेले सन्मान. स्वमत. एक. विश्वेश्वरय्यांनी शिक्षणासाठी घेतलेले कष्ट तुमच्या शब्दात लिहा. दोन. सक्करकरांसाठी विश्वेश्वरय्या यांनी केलेले कार्य तुमच्या शब्दात लिहा. तीन. विश्वेश्वरय्यांनी बांधलेल्या कावेरी नदीवरील कृष्णसागर या धरणाचा अजस्त्रपणा स्पष्ट करा. चार. झिजलात तरी चालेल पण गंजू नका या विचारातून तुम्हाला मिळालेला संदेश सविस्तर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ ऐकलात, पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ निर्मिती आणि संकल्पना श्री नाना शिवले, माजी उपसभापती, शिक्षण मंडळ पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रेरणा माध्यमिक विद्यालय, लक्ष्मण नगर, थेरगाव, पुणे आणि श्री प्रवीण मुंडे, श्रीमती एस डी गणगे प्रशाला, कृष्णानगर, चिंचवड, पुणे. धन्यवाद.